आज आमच्या बहीण मान्य भाग्यश्रीताई राजपूत यांचा महिला शहराध्यक्ष व औरंगाबाद शहराची खूप मोठी जबाबदारी सांभाळणारे आमचे पदाधिकारी ताईला मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि भविष्यात ताई खूप मोठे व्हावे हे ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. आणि सर्वात महत्त्वाचा, आज अजितदादा, आमचे अजितदादा पवार साहेब, आमचे नेते, यांनी महिलांना 50% आरक्षण दिलेलं आहे व महिला आयोग व महिला समित्यावर चांगले भरपूर महिला पदाधिकाऱ्यांना नियुक्त्या दिलेल्या आहे. तर मी दादाचा मनापासून आभार व्यक्त करतो व आमचे अभिजित भैया देशमुख यांच्या नेतृत्वामध्ये येणाऱ्या ऑक्टोबर, सप्टेंबर, ऑक्टोबरमध्ये महानगरपालिका इलेक्शन आहे. त्या इलेक्शनची आम्ही सगळे पदाधिकारी, महिला, पुरुष सगळे मिळून मनापासून भरपूर तयारी करू. जास्तीत जास्त आम्ही सीटं निवडून आणण्याचा प्रयत्न करू व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद वाढवण्याचं काम आम्ही शहरामध्ये करू. मी शेख रफिक भाईजी, मध्य विधानसभा शहर अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.